आजच्या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत. गेल्या चार दिवसापासून सातत्याने पेपरमध्ये, सोशल मीडियामध्ये आपण बघताय, देशाचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मागे जो काही मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने मांडले गेलेले विषय महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये जे महाराष्ट्राचं विधानसभेचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये अचानक असे वाढलेले वोटर आणि कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चोरी करून निवडून आलेले हे सरकार दोन हजार चोवीसच्या आधी जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं, या वर्षीचं गे मागच्या वर्षीचं चोवीसचं लोकसभेचं इलेक्शन झालं, त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पाच महिन्यामध्ये जवळजवळ एक्केचाळीस लाख वोटर वाढले गेले. ह्या वाढलेल्या मतदान आहे हे बघितलं असताना पाच वर्षात एकतीस हज एकतीस लाख वोटर वाढले आणि पाच महिन्यात एक्केचाळीस लाख वोटर वाढले. हा प्रश्न लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांनी उपस्थित केला आणि जे इलेक्शन कमिशनरकडनं ज्यांनी पाच प्रश्नांची उत्तरं मागितली होती ती इलेक्शन कमिशनरने दे न देता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांनी सातत्याने सांगितलं सांगत होते की कशा पद्धतीने हे मतदान वाढलं आहे, हे लिगल आहे, हे अशा पद्धतीने झालं आहे. पण खऱ्या अर्थाने हे प्रश्न विचारले ते महारा देशाच्या निवडणूक आयोगाला प्रश्न विचारलेला आहे. पण निवडणूक आयोगाला जे जे प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस लाख वोटर वाढले, हे कसे वाढले? शिर्डीमध्ये एकाच बिल्डिंगमध्ये कशा पद्धतीने ज्या बिल्डिंगमध्ये लोकं राहत नाहीत त्याच्याहीपेक्षा जास्त वोटर वाढले. त्याच पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या याच्यात बघितलं तर बारा हजार बूथवर जवळजवळ मोठ्या पद्धतीने बेकायदेशीर कशा पद्धतीने वोटर वाढले याची प्रश्न विधान निवडणूक आयोगाला विचारलेला आहे. पाच वाजल्यानंतर शहात्तर लाख वोटर कसे वाढले हा प्रश्न विचारलेला आहे आणि पाच महिन्यात एक्केचाळीस लाख वोटर वाढले हे कसे वाढले? त्याच्यानंतर साहजिकच प्रत्येक इलेक्शनमध्ये आपण जे पद्धतीने इलेक्शनचा वोटिंगचा आपला कालावधी संपला आणि लाईनीमध्ये असलेली लोकं ही लाईनीमध्ये उभी राहतात आणि त्याच्यानंतर पाचच्या नंतर जे जे पण वोटिंग होतं त्याची व्हिडिओ शूटिंग केली जाते आणि ही कंपल्सरी असताना तशा पद्धतीने व्हिडिओ शूटिंग केली नाही. जर तुम्ही केली असेल तर तिचा डाटा दिला पाहिजे आणि तो डाटा आमच्याकडे अवेलेबल नाही अशा पद्धतीने जर सांगत असाल आणि त्याच्यासाठी हे चोरी केलेलं सरकार आहे आणि ह्याचे प्रश्न आमचे विधान लोकसभेचे नेते राहुलजी गांधी हे सातत्याने विचारत असताना ह्या प्रश्नाचं कुठल्याही पद्धतीने उत्तर न देता कायद्यामध्ये आता बदल करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणजे आमचे नेते सांगतात का हे चोरी करून केलेलं सरकार आहे आणि आम्ही जे प्रश्न आयोगाला विचारतो, इलेक्शन आयोगाला, त्याचं इलेक्शन आयोगाने उत्तर दिलं पाहिजे. आम्ही त्यांच्याकडे ज्या लोकस लोकसभा आणि विधानसभेला ज्या मतदारांच्या याद्या झाल्यात त्या प्रसिद्ध करण्याची किंवा त्याची माहिती मागवली जाते, ती माहिती आम्हाला दिली जात नाही. त्याच्यानंतर जे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला पाहिजे, पाचच्या नंतर किती वाजेपर्यंत कसं चाललं हे असायला पाहिजे, ते दिलं जात नाही. ह्याच्या आधी जेवढी इलेक्शन झालं तेव्हा पाचच्या नंतर वोटिंग झाल्यानंतर एक टक्का वोटिंग वाढलं, पण ह्या फेरीला तुम्ही जर बघितलं असेल तर आठ टक्के वोटिंग वाढलं. हे कसं वाढलं ह्याची माहिती द्यायला पाहिजे आणि जर वाढलं ते तर त्याचं कायद्याच्या ह्याच्याने ज्या वेळेला वोटिंग बंद होतं त्याच्यानंतर जे वोटिंग चालू होतं, जे लाईनीत असलेल्या लोकांना एकत्र केलं जातं आणि त्यांची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली जाते, त्याच्या शेवटच्या माणसालाही टोकन दिलं जातं. हे तुम्ही जे जे तुमच्याकडे कायद्याने ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या केल्या जात नाही आणि जर केलं नसेल तर हे चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर पद्धतीने ह्यांना निवडून आणलेलं आहे असा आमच्या विरोधी पक्ष नेत्यांचा आरोप आहे. तो साहजिकच सत्य आहे, कारण तुम्हाला जी जी माहिती मागितली, आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे ज्या पाच महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख लोकांचं वोटिंग कसं वाढलं ह्याची माहिती पाहिजे. शहात्तर लाख वोटर हे पाचच्या नंतर झालं, म्हणजे पाच नंतर जे वोटिंग झालं जवळजवळ ते शहात्तर टक्के झालं, आठ टक्के वोटिंग वाढलं आणि त्याच्यात असलेली यादी, त्याच्यानंतर त्याचं असलेले व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आम्हाला आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून तुम्हाला वारंवार मागणी केली, परंतु हे न देता तुम्ही विधान लोकसभेमध्ये तशा पद्धतीने कायदा करता आणि ते दिलं जाणार नाही अशी व्यवस्था तुम्ही जेव्हा करता त्यावेळेला हे सरकार आहे, हे चोरीचं सरकार आहे आणि हेराफेरीचं सरकार आहे, हे सातत्याने आम्ही सांगत असतो. ह्याच्यासाठी येत्या बारा ते सोळा या दरम्यानमध्ये महाराष्ट्रामध्ये संपूर्ण याच्यात मशाल मोर्चा काढणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी अशा पद्धतीने पालघर जिल्हा काँग्रेसच्या वतीने काँग्रेस जिल जिल्हा कार्यालयावर म्हणजे पालघर जिल्हा अधिकारी कार्यालयावर मशाल मोर्चा काढणार आहेत. त्याच्यासाठी आजची ही पत्रकार परिषद.
आता बा शेतकऱ्यांचा जो आता म महत्त्वाचा मुद्दा आहे की एकीकडे सरकार नुकसान भरपाई जाहीर करते आणि दुसरीकडं ज्या साईट आहेत शासनाच्या त्याच बंद असतात. म्हणजे मग यातल्याला काय म्हणायचं, म्हणजे तुम्ही विरोधक म्हणून याच्यावर आवाज का नाही करत?
आत्ता आम्ही ही जो सोळा तारखेला आम्ही मोर्चा करतो जिल्हाधिकारी ह्याच्यात आम्ही शेतकऱ्याच्या सन्मानासाठीही करतोय, शेतकरी सन्मान यात्रा म्हणून आणि मशाल यात्रा, जे विरोधी पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं आहे, शासनाच्या ज्या साईट चालू आहेत, शासन त्यांचे साईट अपडेट करत नाही आणि अपडेट न केल्यामुळे शेतकऱ्यांची के वाय सी होत नाही, त्यांच्या योजनेचे फॉर्म असतील ते भरले जात नाही. हे संपूर्ण हे करत असताना कलेक्टरला आम्ही सांगणार आहे का शेतकरी वारंवार, आता तुम्ही सांगितलं का उज्जैनीचा शेतकरी असू दे, निंबोलीचा शेतकरी असू दे, या शेतकऱ्याला वाड्याला यायला कमीत कमी रोजचे दोनशे रुपये जाय यायला खर्च येतात आणि जवळजवळ पाचशे रुपये खर्च येतात. त्याला के वाय सी करायला आल्यानंतर तो आठवड्यातून चार फेऱ्या मारल्या तर त्याला जवळजवळ दोन हजार रुपये खर्च येतो आणि दोन हजार खर्च होऊनही यांची साईट अपडेट नसते आणि काही आधार केंद्रही चालू नाही आहेत. काही आधार केंद्र आधार यांनी घेतलेले आहेत पण ती चालू नाही आहेत आणि ह्याचा नाहक भूदंड शेतकऱ्याला, विद्यार्थ्याला, इथे असलेल्या सर्व योजनाधारकांना होत असतो. आज घरकुलाची योजना चालू आहे, त्यांनाही के वाय सी त्या लोकांची झालेली नाही. कातकरी समाज आहे मोठ्या प्रमाणात आदिम जमात आहे आणि त्यांना जशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं, आज नाही तुम्ही उद्या या, उद्या नाही तुम्ही परवा या, गेल्या जानेवारीपासून ही लोकं फेऱ्या मारतात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जी विटाच्या धंद्यावर जात होती आणि त्यांच्या हाताच्या ते आज कमवणार आणि उद्या खाणार अशा लोकांना आज जवळजवळ पाच पाच महिने अशा पद्धतीने या के वाय सी पासून ती ही लोकं वंचित आहेत. आणि याच्यावर शासनाच्या याच्यावर कुठलंच शासन हे काम करत नाही किंवा लोकप्रतिनिधींचा प्रशासनावर कंट्रोल नसल्यामुळे अशा पद्धतीने याचा भूदंड लोकांना सहन करावा लागतो. आणि हे निदर्शनास आणण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना उद्याच्या ज्या सोळा तारखेचा मोर्चा आहे याच्यामध्ये आज तुम्ही जर बघितला तर निव्वळ त्या आधार सेवकाचाच नाही आहे, तर आम्ही मार्च एप्रिलमध्ये दिवाळीनंतर जे कापणी होते आणि कापणी केल्यानंतर दसऱ्याला आधार केंद्र चालू होतात, भात खरेदी होते. भात खरेदी झाल्यापासून आम्हाला भाताचे चुकारे आता मिळतात, भाताचे जे खरेदी केलेले भाताचे पैसे, अजून आमचे बोनसचे पैसे लोकांना शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. बोनसचे पैसे नाही मिळाल्यामुळे शेतकरी आता पेरणी करणार का नाही अशी प्रश्न निर्माण झाला आहे. त्याला बियाणं नवीन आणावा लागतो, त्याला खत आणावं लागतो, त्यांच्या ट्रॅक्टरला डिझेलला काय टाकावं लागतं. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आज त्याच्याकडे पैसे राहिलेले नाहीत. आणि बँकेत गेल्यानंतर त्यांना नवीन कर्ज, त्याची पत खराब झाल्यामुळे त्याला नवीन कर्ज देण्यासाठी ही बँका तशा पद्धतीने हे होत नाही, कारण मागचेच पैसे त्यांनी सोसायटीचे भरलेले नाही तर नवीन सोसायटी कशी दिली जाईल, अशा पद्धतीने काम चालू आहे. आणि एका साईडने सांगतायत का एक रुपयाचा विमा होता तोही बंद केला आहे, विम्याचे पैसे मिळायला पाहिजेत तेही होत नाही. आता काही लोकांना नुकसान भरपाईचे आठशे, हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार अशा पद्धतीने मागच्या वर्षीचे नुकसान भरपाईचे पैसे आले, पण त्यालाही के वाय सी नाही झालेल आणि तिथेच आधार सेवा याच्या येते. तर शासनाने तातडीने ह्या ज्या आधार त्यांची ज्या साईट आहेत या साईट त्यांनी दुरुस्त केल्या पाहिजेत, त्या अपडेट केल्या पाहिजेत. शासनाच्या जुन्या झालेल्या ज्या साईट आहेत त्या त्यांनी अपडेट न केल्यामुळे त्याचा भूदंड लोकांना पडतो.
आता एक मी प्रदूषणाचा मुद्दा घेतो की ज्या कंपन्या बँड आहेत आज इतर राज्यामध्ये त्यांना कुठेतरी इथं ज्या टायर कंपन्या आहेत, आज सत्याहत्तर कंपनी ह्या ठिकाणी यांचं बस्थान बांधलेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक आता गावकऱ्यांचा जीव गुदमरतोय आणि त्याचा परिणाम भविष्यात आपल्याला शेतकऱ्यांनासुद्धा भोगावा लागणार आहे. काँग्रेस म्हणून तुम्ही काय याच्यामध्ये पाऊल उचलणार नाही का?
आम्ही जिथे जिथे अशा पद्धतीने आपल्याकडे लोकांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्या प्रत्येक मिटिंगला आम्ही तहसीलदाराशी हा विषय बोललेला आहे, आम्ही कलेक्टरशी हा विषय बोललेला आहे. त्याच्यानंतर आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जनता दरबारामध्ये सुद्धा पाठवलेलं आहे. तर जे जे कार्यकर्ते आहेत ते जनता दरबारमध्ये गेले, परंतु इथले असलेले पोल्युशनचे अधिकारी, इथला काही भाग आहे हे कल्याणच्या अंडर येतो आणि आमचं असं म्हणणं आहे का आमचा तालुका हा पालघर जिल्ह्यामध्ये आहे, तर पोल्युशनचा जे अधिकारी जे पण आहेत ते पालघरमध्येच समाविष्ट झाले पाहिजेत, ते कल्याणला नको. का कल्याण हा पाला ठाणे जिल्ह्यामध्ये आहे आणि जो पोल्युशनचा जे अधिकारी आहेत संपूर्ण अधिकारी इथे असताना, कार्यालय सुसज्ज असताना सर्व शासकीय अधिकारी, शासकीय यंत्रणा ह्या जिल्ह्यासाठी सेपरेट असली पाहिजेत आणि ते एकाच कॅम्पसमध्ये असली पाहिजेत. आणि जे तुम्हाला तक्रार करायला कलेक्टरकडे आम्हाला पालघरला जावं लागतं आणि पोल्युशन कंट्रोलला तक्रार करायला कल्याणला जावं लागतं. मग याच्यासाठी आमची जी लोकं आहेत त्यांना सातत्याने एखादी तक्रार करत असताना इथल्या अधिकाऱ्यांवर ज्या पद्धतीने प्रशासनावर सरकारचा कंट्रोल असायला पाहिजे तो तशा पद्धतीने हे होत नाही. हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे इथले शेतकरी आणि शेतमजुराचा सर्वात मोठं नुकसान आहे. हे वरबोटण्याचं काम इथले अधिकारी करत असतात आणि इथे असलेले अधिकारी ज्या जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही आणि तुम्ही सातत्याने बघताय का प्रत्येक अधिकाऱ्याचा फॉर्म सिक्स्टीन भरून घेतला जातो, परंतु सिक्स्टीन भरल्यानंतर तुम्ही लोकप्रतिनिधींना पाच वर्षामध्ये त्यांचा डाटा द्यावा लागतो का तुमचं उत्पन्न किती वाढलं, तुमचा किती तुमची प्रॉपर्टी झाली.
बोल ना. वाड्या वाड्याला वाड्याला.
तर तशाच पद्धतीने प्रत्येक वर्षाला प्रत्येक अधिकाऱ्याला तशी त्याची प्रॉपर्टी डिक्लेअर करावी लागते आणि तो फॉर्म भरून घेतला जातो. या फॉर्मवर त्याच्यानंतर त्यांच्या डिपार्टमेंटचे इन्चार्ज किंवा त्यांच्या जे मिनिस्टर आहेत ह्यांनी तशा पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे आणि प्रशासनावर सरकारचं लक्ष नाही किंवा सरकारचा कंट्रोल नसल्यामुळे इथल्या सर्वसामान्यांना या अशा पद्धतीने शेतकऱ्यांना, शेतमजुरांना हे प्रदूषणाच्या खाईत लोटण्याचं काम हे सरकार सातत्याने करत आहे. पार्टी म्हणून, काँग्रेस म्हणून सातत्याने त्या बाधित लोकांच्या मागे उभी राहते आणि याच्याही पुढे उभी राहणार. कारण जे प्रदूषणकारी कारखाने आलेत याच्यात सर्वात मोठा फटका हा शेतकऱ्यांनाच बसणार आहे. कारण ज्या त्याच्यातून जो कार्बन उत्सर्जित होतो किंवा त्याच्यातून जे प्रदूषणाचे जे जे निघतं आहे त्यांचा सगळ्यात जास्त परिणाम आमच्या शेतीवर होतो. आणि ज्या जेव्हा झाडं फुलतात किंवा जेव्हा आमचं भात शेतीचा फुलोरा येतो त्याच्यावर हा कार्बन बसल्यानंतर आम्हाला जो उतारा यायला पाहिजे, हेक्टरी आम्हाला एक साधारण तीस क्विंटल भात पिकायला पाहिजे किंवा पंचवीस क्विंटल भात पिकायला पाहिजे, शासनाच्या याच्याने तेवीस क्विंटल भात पिकतं, तर तेवीस क्विंटल भात न पिकता आम्हाला ते सतरा अठरा क्विंटल भात पिकतं. अशा पद्धतीने शेतकऱ्याला होते. आज ह्या तालुक्याची, ह्या जिल्ह्याची पोझिशन अशी आहे का भात शेतीचा मजूरसुद्धा मजुरी वाढलेला आहे. ही मजुरी वाढल्यामुळे शेतकरी शेती लावायलाही तयार होत नाही, कारण त्याला उत्पन्न आणि खर्च याचा ताळमेळ बसत नाही. आणि हे करत असताना शेतीपासून वंचित होण्याचं काम करण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून सातत्याने होत असतं. शेतकऱ्याला कुठल्याच पद्धतीने त्याला हमी भाव मिळत नाही. हमी भावाने खरेदी केले तर त्याचे पैसे वेळेवर मिळत नाही. अशा पद्धतीने चहूबाजूने हा शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. बघूया आता आमचे नेते राहुलजी गांधी सातत्याने शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि आम आदमींच्या मागे सातत्याने उभे राहतील. आमदाराने बऱ्याच दिवसापासून तुम्ही जर बघितले तर आमसभा लावायला पाहिजे. कोरोनानंतर आजही प्रत्येक वर्षी पावसाळी अधिवेशनाच्या आधी आमसभा होते आणि आमसभेमध्ये जनतेकडनं प्रश्नांना उत्तरं दिली जातात. अधिकारी असतात, प्रत्येक डिपार्टमेंटचा अधिकारी येतो आणि त्या अधिकाऱ्याला याच्या आधी असलेली जी परंपरा तुम्ही जर बघितली तर तो पी डब्ल्यू डी असू दे, कृषी खाता असू दे किंवा सगळ्या खात्यांच्या आधी प्रमुख एच ओ डीला बोलवलं जातं आहे आणि तालुक्यातल्या सगळ्या लोकांना, सरपंचांना त्या आमसभेचं निमंत्रण दिलं जातं आहे, तालुक्यातल्या प्रमुख लोकांना त्याचं आमसभेचं निमंत्रण दिलं जातं आहे. आणि आपले असलेले प्रश्न किंवा आधा आगामी मार्च बजेट अधिवेशन असू दे किंवा पुरवणी अर्थसंकल्प असू दे, ह्याच्यामध्ये विकासाची काही कामं समाविष्ट करता येतात का, किंवा जनतेचे असलेले काही प्रश्न असतात किंवा तुम्हाला या वर्षीचं खताचं नियोजन कसं केलं पाहिजे, बियाण्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे, याचा संपूर्ण आढावा त्या आमसभेमध्ये घेतला जातो. परंतु कोरोनापासून ह्या भागामध्ये एकही आमसभा झाली नाही आणि त्याचा फटका लोकांच्या विकास कामांवर सातत्याने बसत असतो. आणि एच ओ डींची ज्या पद्धतीने तुम्ही भाताचं खरीपाचे नियोजन बैठक करायला पाहिजे आणि त्या खरीपाच्या नियोजनाच्या बैठकामध्ये शेतकऱ्यांचे काही प्रतिनिधी बोलवले पाहिजेत का, किंवा शेतकरी बोलवले पाहिजेत किंवा त्यांच्या असलेले कार्यकर्त्यांना बोलवून ना एक खरीपाचं नियोजन केलं पाहिजे, आमसभेचं नियोजन असतं ते केलं पाहिजे. कुठे पावसाळ्यात जायला रस्ता नाही का, कुठे नाल्यावरनं जायला लागतं का, कुठे नाला क्रॉस करायला विद्यार्थ्यांना कुठे अडचण आहे का, गावाला कनेक्टिव्हिटी कुठे हे होते का, किंवा आरोग्याची समस्या कुठे निर्माण होणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला जातो आणि तो गेल्या ह्याच्यापासून कुठल्याही पद्धतीने घेतलं जात नाही. तालुक्याची जी आढावा बैठक व्हायला पाहिजे ती आमदारांनी घ्यायला पाहिजे, खासदारांनी घ्यायला पाहिजे किंवा यांनी तशा पद्धतीने आपल्या तालुक्याला दोन खासदार आहेत आणि तीन आमदार आहेत या तालुक्यामध्ये, परंतु तशा पद्धतीने नियोजन करताना कुठेही आपल्याला दिसत नाही आणि त्याचा त्याचा फटका विकासाला निधी भरपूर दिसत असेल, परंतु खऱ्या अर्थाने विकासापासून आपण कोसो मैल दूर आहे. ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे किंवा ज्या मूलभूत सम समस्या आपल्या आहेत त्याच्यावर काम व्हायला पाहिजे ते प्रामुख्याने होताना दिसत नाही.
आणि या रस्त्याचे काम सुप्रीम कंपनीनंतर आता ईगल कंपनी करत आहे, जो काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. अजूनही जे खड्डे भरलेले नाही आहेत, ज्या गाड्यांची वाहतूक होते ज्या लेनवरती, त्या लेनवरती खड्डे भरलेले नाही आहेत. ऊन आला तर धूळ उडते, पाऊस पडला तर मोठमोठे खड्डे पडतात आणि अपघात होतात. काय सांगाल याबाबत?
आता तुम्ही सगळ्यात मोठा भीषण प्रश्न ह्या वाडा भिवंडी रस्त्याचा आहे. वाडा भिवंडी मनोर हा रस्ता आहे. आता याचं टेंडर झालं आहे. टेंडर तुम्ही जर बघितलं तर मागच्या विधानसभेमध्ये चर्चेला प्रश्न आला सातशे कोटीचा, ह्याच्यावर मागच्या मार्चमध्ये इलेक्शनच्या आधी घाईघाईने लोकसभेच्या आधी याचं उद्घाटन केलं आणि काहीतरी पाच मार्च असेल का तेव्हा कुडूसला त्याचं उद्घाटन पण झालं. त्याच्यानंतर बघितलं ते अबाव टेंडर झालं, आठशे तीन कोटीचं टेंडर झालं अशा पद्धतीने सांगण्यात आलं. विधानसभेत प्रश्न आला, विधानसभेत प्रश्न आला एक हजार कोटीचा, एक हजार कोटी या रस्त्यावर गेलं म्हणजे सातशे आठशे आणि एक हजार. बांधकाम मंत्र्यांनी प्रश्नाला उत्तर दिलं त्याला एक हजार बेचाळीस कोटीचं हे दिलं. म्हणजे अशाच पद्धतीने हा रस्ता करताना याची सुप्रमा पण निघेल आणि तो चौदाशे पंधराशे कोटीवर हा रस्ता जाईल. पण खऱ्या अर्थाने तुम्ही हजारो कोटी दिल्यानंतर ह्या रस्त्याला खोदून टाकलेला पाच महिने झाले. मार्च महिन्यात याला प्रत्यक्ष कामाला माती भराव चालू झाला. आम्ही लोकांनी रस्ता होतो म्हणून काय बोलायचं नाही. आणि तुम्ही जर बघितलं तर प्रत्यक्ष या रस्त्याचं काम चालू असताना ह्याचं टेंडर झालं, ह्याची वर्क ऑर्डर झाली, त्याच्यानंतरही याच्यावर एक सतरा कोटीचं दुसरं टेंडर झालं, सतरा लाखाचं एक दुसरं टेंडर झालं, एकोणीस लाखाचं एक दुसरं टेंडर झालं, सहा कोटीचं एक दुसरं टेंडर झालं. एक टेंडर झाल्यानंतर ही टेंडर ह्याच्यावरच कशा पद्धतीने निघतात, अशा पद्धतीने शासनाचा पैसा ओरबडण्याचं काम फक्त चालू आहे. आणि हे करत असताना खऱ्या अर्थाने ज्या रस्त्यावर काम करायचं आहे, जर तुम्ही जर बघितला तर ही टेंडर निघाल्यानंतर ह्या रस्त्यावर दुरुस्तीचं काम तुम्हाला कुठे दिसलं? फक्त एक वरल्याच्या तिथे गेल्यानंतर एक चार खड्डे भरले, त्याच्यानंतर सापण्याच्या पुलावर गेल्यानंतर पुलावर थोडंसं काम केलेलं आहे आणि टोल नाका मनोरचा क्रॉस करताना तिथे थोडीशी दोन चार खड्डे भरलेले आहेत. म्हणजे हे करोडो रुपयाचं काम हे जर एक टेंडर झालं ते आठशे कोटीचं टेंडर झाल्यानंतर त्याच्या टेंडरमध्ये मेन्शन केलेलं आहे का तुम्हाला साईडचा रस्ता लोकांना जाण्या येण्यासाठी सुस्थितीत करून द्यायचा आहे, परंतु त्या टेंडरमध्ये मेन्शन असतानाही रस्ता सुस्थितीत केला गेला नाही. आजही इथली जनता ह्याच्यासाठी आहे का आज ना उद्या रस्ता आपल्याला व्यवस्थित होईल, परंतु रस्त्याचं असलेलं काम ही बोगस चालू आहे. आम्हाला सिमेंटचा रस्ता दिसत असेल पण त्याच्या खाली जे भरावाचं काम केलेलं आहे त्याच्या खाली त्या भरावाचं काम करत असताना एक एक फुटाचा लेअर द्यायचा असतो, त्याच्यानंतर तो प्लेन करून त्याच्यावर पाणी मारून तो दाबायचा आहे, त्याला सिंग म्हणजे हे मजबूतीकरण करायचं आहे. ते करत असताना तुम्हाला तीस टक्के तो दबला गेला पाहिजे, मुरुम माती असेल तर तशा पद्धतीने ते काम केलं गेलं नाही. आणि सुप्रीमनी रस्ता केला होता त्याच्याही पेक्षा खराब काम चालू आहे. आज जर तुम्ही जर बघितलं तर त्याच्यात पाईप टाकण्याचं काम आहे. ते पाईप टाकताना ते बघतात, ते खोदलं, दीड मीटर खोदून त्याच्यात पाईप टाकला, पाईप टाकतो तो पाईप बसत नाही म्हणून परत त्याच्यावर माती लोटली, माती लोटल्यावर मातीवर पाईप ठेवला आणि पाईपावर पुन्हा माती टाकली. त्याच्या खाली बेस हा कॉन्क्रीटचा करायला पाहिजे, तो कॉन्क्रीटचा बेस केला गेला नाही. त्याच्यानंतर त्याला इनकेसिंग करायला पाहिजे पाईपाला, तो इनकेसिंग केला नाही. त्याच्यात तो ग्रेवलचा लेअर आहे त्याच्यात मातीचं प्रमाण एक आठ ते दहा टक्के असायला पाहिजे, त्याला पब मिल वापरायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तो मिक्स करून ना तो लेअर कंप्लीट करायला पाहिजे. तो लेअर करताना खडीचा तुकडाही आत गेला नाही पाहिजे, एवढा तो टणक केला गेला पाहिजे. परंतु हा पाईप खोदणार, त्याच्यावर तुम्ही कुडूसवरनं जाऊन येत नाही तर तो पाईप टाकणार, तो बुजणार आणि अशा पद्धतीने एवढं बोगस काम चालू आहे. आणि अशा पद्धतीने काम चालू असताना आम्हाला वाटणार आहे का हा रस्ता जिथे जिथे लूज मटेरियल आहे तिथे शंभर टक्के फुटणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने ह्याचं काम चालू आहे. आणि पावसाळ्यापूर्वी जर अशा पद्धतीने जर ह्यांनी काम जर करून दिलं नाही तर आम्ही ह्याच्यावर तीव्र आंदोलन करणार.
Subscribe for more content.